महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांचे खंदीर समर्थक मतीन भाई लाला यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजकुमार वानखडे, संजय कुकडी, डॉक्टर मनोज टेवरे, सुभाष भाऊ पवार, केशव भाऊ राठोड, बाबूसिंग भाऊ जाधव, अरुण भाऊ राठोड, फिरोज भाई घोडेवाले, आदिल लाला, इम्रान भाई घोडेवाले, मोहसिन लाला, इस्राईल आलमवाले, इस्माईल पप्पूवाले, लकी लाला, मोनू पटेल व समस्त मतीन लाला मित्र परिवार Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील विद्यार्थ्यांच्या गटागटामध्ये दैनंदिन होत आहे हाणामारी. विद्यार्थी नसलेले युवक मोटरसायकलने करीत आहे धूम. Digras शहरातील तहसील समोरील भागात बापूनगर येथे अनेक शिकवणी वर्ग आहेत. या शिकवणी वर्गामध्ये सकाळच्या सत्रामध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या ट्युशन क्लासमध्ये आहेत. सकाळच्या सत्रातील शिकवणी वर्ग सुटल्यानंतर आरा मशीन समोरील रस्त्यावरून जाताना विद्यार्थ्यांमध्ये बाचाबाचीचे प्रकार घडून तुंबळ हाणामारीचे प्रकार घडत आहे. तर ज्यांचा शिक्षणाचा काही संबंध नाही असे अनेक युवक दुचाकीवर चारच्या संख्येत येऊन धूम स्टाईल गाडी चालून विद्यार्थिनींना त्रास देत असल्याचा प्रकार सुरू आहे. आज दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळच्या सत्रात विद्यार्थ्यांमध्ये तुंबळ हाणामारीचा प्रकार घडल्याचे समजते. विद्यार्थ्यांच्या पालकांनी, शिकवणी वर्ग घेणाऱ्या शिक्षकांनी या बाबीची दखल घेऊन शिकवणी वर्ग सुटल्यानंतर आरा मशीन समोरील खुल्या जागेपासून मुख्य रस्त्यापर्यंत विद्यार्थ्यावर लक्ष देण्याची गरज आहे. तर विद्यार्थी नसताना सुद्धा दुचाकीवर चौघे चौघे बसून विद्यार्थिनींना त्रास देणाऱ्यांना पायबंद घालण्याची मागणी होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.